नमस्कार. सगळ्या महिलांना आधी जागतिक महिला दिनानिमित्त मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. नमस्कार, मी स्वप्नाली संतोष शिंदे, भारतीय जनता पार्टी, अंबरनाथ पूर्व, महालक्ष्मी नगर, वॉर्ड क्रमांक 43, शक्ती केंद्र प्रमुख. आपण गेल्या वर्षी जो कार्यक्रम आयोजित केलेला तसाच कार्यक्रम यावर्षीही आयोजित करतो आहे महालक्ष्मी नगरमध्ये दिनांक 10 संध्याकाळी 4 वाजता. त्या कार्यक्रमाचं विशिष्ट म्हणजे याच्यामध्ये होम मिनिस्टरचे हे गेम खेळले जाणार आहेत, हळदी कुंकू आहे, महिलांना विशेष असे पारितोषिक दिले जाणार आहे, सोन्याची नथ आहे, नऊवारी क्वीन, उखाणे अशा बऱ्याचशा काही स्पर्धा होणार आहेत त्याच्यामध्ये. तर मी सर्व माझ्या मैत्रिणींना एक आवाहन करते की त्या दिवशी सगळ्यांनी 10 तारखेला संध्याकाळी 5 वाजता महालक्ष्मी नगरमध्ये येण्याचं मी निमंत्रण देते. जय हिंद, जय maharashtra.